थांबा, मी लवकरच येत आहे. पहिल्यांदा हत्तीचं दर्शन झालंय. वाघ आहे, वाघ आहे, थांबा दाखवतो वाघ. हा बघा बिबट्या. नमस्कार मंडळी, kokanchi mansa YouTube चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, जेव्हा मी लहान होतो ना, बालवाडीत होतो, तेव्हा आम्हाला एक अशी सुंदर खूप छान अशी गाणी शिकवली जायची. त्यामध्ये एक गाणं असं होतं की चला बागेमध्ये पक्षी बघायला, चिव चिव करते चिमणी बघायला, काव काव करतो कावळा बघायला. तर त्या गाण्यामध्ये जी बाग होती ती ही राणीची बाग. आम्हाला बाई तेव्हा सांगायच्या चला बागेमध्ये पक्षी बघायला, पण आम्हाला तेव्हा काय कोणती बाग ती त्यावेळी लक्षात नाही यायची. पण आता लक्षात येतं की त्या गाण्यामध्ये जी बाग होती ती ही राणीची बाग. तर चला तीच राणीची बाग बघायला आपण आज आलो आहे. भायखळा स्टेशनच्या पासून अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावर ही बाग आहे आणि त्या बागेमध्ये आज आपण आलो आहे. तर चला जाऊया आतमध्ये आणि बघूया. तर ही बघा, हा त्या बागेचा गेट आहे आणि या गेटमधून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हे बघा, मस्त सुंदर खूप छान वाटतंय, थंडगार थोडी हवा पण लागते. बघा आतमध्ये आले आणि खूप गर्दी आहे आज. तर मंडळी, आता आपण गेटमधून आतमध्ये आले आणि हे बघा, हे असं आहे गार्डन आहे, राणीची बाग. बघा हे जरा खूप गर्दी आहे आज. गेटमधून आतमध्ये आल्यावर हा इथे मॅप आहे. हा बघा, पूर्ण राणीच्या बागेचं गार्डन आहे. त्या गार्डनचा पूर्ण मॅप आहे आणि या मॅपमध्ये बघा सगळं दिलं आहे इथे. हत्ती, शिव, अलग अलग प्राणी कुठे कुठे आहेत ते बघा, हे सगळं दिलं याच्यामध्ये. हे बघा, तर हे बघा, मी आता चाललोय आतमध्ये चाललोय. आता बघायचं आपल्याला खूप प्राणी पक्षी कोणकोणते आहेत ते बघायचे आहेत. आणि ही बघा, ही तिकीट आहे, एका माणसाची 50 रुपये तिकीट आहे. चला आता पुढे जो गेट आहे त्या गेटमधून आतमध्ये जायचं आहे आणि आपल्याला आज नवीन नवीन पक्षी प्राणी बघायला भेटणार आहेत. वाघ पण बघायचं आहे, बघूया आज वाघ भेटतो का आपल्याला बघायला. चला बघा, हा गेट आहे, याच्यामधून तर आपल्याला जायचं आहे. बघा हे सगळेजण पोलीस काका वगैरे सगळेजण सगळ्यांना आता आतमध्ये सोडायला एका लाईनीमध्ये सगळ्यांना सोडतायत. हे बघा, हे बघा, आता मी गेटमधून आतमध्ये आलो आणि हे बघा, आता जायचं आहे आपल्याला. कुठे कुठे प्राणी आहेत, पक्षी आहेत, सगळं आपल्याला बघायचं आहे. हे बघा, सुंदर आहे. बघा, केवढं मोठं झाड आहे. झाडाचा बुंदा बघा केवढा आहे. हे कोणतं झाड आहे? हे बघा, गोरख चिंचेचं झाड आहे. हे बघा, सुंदर छान वाटतंय. चला, इकडे आता आपण प्राणी बघूया. कोणकोणते प्राणी इथे आतमध्ये आहेत ते आपल्याला बघायला मिळणार आहेत. चला चला, हे बघा, थांबा, मी लवकरच येत आहे. सिंह बघायला भेटणार आहे. चला, इथे आता आपण हत्ती बघूया. हा बघा, हे बघा, आता आपल्याला पहिल्यांदा हत्तीचं दर्शन झालंय आतमध्ये आल्या आल्या. हा बघा, समोर हत्ती आहे, खातोय, गवत खातोय. हा बघा, हा बघा, इकडे हत्ती आहे. पाणी बिणी सगळं व्यवस्था केली आतमध्ये हत्तीला पाणी पिण्यासाठी. हा बघा. चला, आता आपण पुढे जाऊन वाघ बघूया. आता हत्ती बघून झालाय, आता पुढे आपल्याला वाघ बघायला भेटणार आहे. आणि पुढे बघूया बिबट्या, कोल्हा वगैरे अजून कोणते कोणते प्राणी असतील ते आपल्याला या व्हिडिओतून पुढे आपल्याला बघायला भेटेल. तर चला, आता पुढे जाऊया. चला, आता आपण tiger बघूया, वाघ. हे बघा, चला, वाघ बघायला तयार आहे. ते बघा, वाघ आला वाटतं. हो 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 हो, वाघ आहे, वाघ आहे. थांबा, दाखवतो वाघ. वाघ, हा बघा, झाडावर चढतोय. हा बघा, हा बघा वाघ.
हे बघ किती, 1 2 3, 3 3 वाघ आहेत, 3 3 वाघ. हे बघा, हे बघा इकडे काकड, चितळ, पेंग्विन आणि हे बघा सांबर पानघोडा. हे बघा, चला आता आपण पुढे जाऊया. आपण माकडं बघूया. आपण केलटी बोलतो, केलटी, केलटी बघूया. चला हे बघा,
गॅलरीवर बसले तुम्ही लोक.
मारलाय त्यांना जेवण दिलंय.
हे बघा इकडे पानघोडा आहे, पण ते काय पाण्यातून बाहेर येत नाही, त्याच्यामुळं आपल्याला काय बघायला भेटत नाहीत पूर्ण. पण पाण्यामध्ये आंघोळ करतात. हे बघा, ये चला आता इकडे पुढे जाऊया आणि आपल्याला अजून कोणकोणते प्राणी बघायला भेटतात बघूया. चला आता आपण आतमध्ये जाऊन पेंग्विन बघूया. हा बघा इथे पेंग्विन राहतो. हे बघा पेंग्विन कक्ष. चला आता आतमध्ये जाऊया. हो चला आता आतमध्ये मस्तपैकी एसी आहे आणि आता आपल्याला या एसीमध्ये पेंग्विन आहे, पेंग्विन बघायचं आहे. हे बघा सगळेजण तिकडेच चाललेत. हो खूप लाईन आहे इकडे, खूप पेंग्विन बसले ते बघा. सांबर पण आहेत, हरिण सांबर बघूया आता आपण इकडे. बघा इकडं हरिण आहेत, हरिण सांबर. हे बघा सगळे झाडाच्या सावलीखाली बसलेत. हे बघा लांबूनच बघायला भेटतंय, हे का जवळ येत नाहीये. चला आता आपण लांडगा बघूया, कोल्हा, ज्याला आपण कोल्हा लांडगा बोलतो, बघूया आपण. चला कुठे आहे, कुठे आहे, काय दिसत तर नाही आहे. हे बघा लांडगा कुठेतरी लपलाय. हो हा बघा, हा बघा दिसला का? हा बघा सावलीत बसलाय, नीट काय दिसत नाही, बघा दिसतोय. चला आता पुढे जाऊन आपण हे बघा इकडे तरस आणि बिबट्या. चला बघूया आता बिबट्या तरस बघायला भेटतायत का आपल्याला. हे बघा सुंदर बनवलंय बघा, छान असं बनवलं. बघा इकडे त्याची गुहा बनवली, त्याच्यामध्ये बसलाय बघा. हे बघा झोपलाय, त्याचा झोपायचा टाइम झालाय वाटतं. हा बघा इथं बिबट्या आहे, बघूया आता आतमध्ये आपल्याला बिबट्या दिसतोय का.
हा बघा बिबट्या तिकडे आतमध्ये फिरतोय. हा बघा आला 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 आला, जवळ जवळ येतोय. हे बघा दोन आहेत.
काका इथे त्याला किस्सा बोलतात.
हा बघा बिबट्या. हा. तर मंडळी आता आपले प्राणी बघून झालेत, आता आपण पक्षी बघायचे. पक्ष्यांचं नंदनवन, पक्ष्यांचं घर. तर चला आता इथे कोणते कोणते पक्षी आहेत ते आपण बघूया. पक्ष्यांचे नंदनवन हे बघा. चला आता आपण बघूया पक्षी आतमध्ये कोणते कोणते आहेत. हा बघा, हा धनेश. हा बघा इथे बसला, याला आपल्याकडे गावाला ककण्यार बोलतात. हे बघा इकडे पोपट. आणि इकडे पोपटांना राहण्यासाठी घरं बनवले. हे बघा. चला इकडे आता अजून आपण पक्षी बघूया, कोणते कोणते पक्षी आतमध्ये आहेत. हे बघा इकडे ते बघूया. मस्त सुंदर बनवलं हे बघा. होय, चला साईड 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 साईड.
हम्म. मासे पाहिजे त्याच्यात खरं त्यांना.
हे बघा खारुताई.
हे बघा, इकडे आता आपण मगर बघूया. मगर हे बघा, हे बघा, सुंदर बनवलंय. हे बघा, इथे मगरींना राहण्यासाठी सुंदर बनवलंय. हे बघा, पण मगर काय पाण्यात आहेत, त्याच्यामुळे आपल्याला काय नीट दिसत नाहीये. तर मंडळी, मस्तपैकी आज वाघ, हत्ती, चित्ता आणि अस्वल पण बघायला गेलेलो, पण अस्वल काय दिसलं नाही. माकड वगैरे आणि अलग अलग पक्षी असं बघायला आपल्याला खूप भेटले. मस्त मजा आली. खूप किचाट होता, त्याच्यामुळे नीट काय आवाज येत नव्हता. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.